ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये मालिकेमध्ये अक्षरशः दणका उडालेला आहे. एक पुरावा शोधताना दुसरा पुरावा कसा समोर आलाय आणि ज्या वेळेला आश्रमाचे फिंगरप्रिंट्स त्या रात्रीचे समोर आणले त्याच वेळे फिंगरप्रिंटचा रे रेकॉर्ड सत्य समोर येत अर्जुनने दुसरं सत्य शोधलंय. जे फिंगरप्रिंट आता इकडे मिळालेले आहेत ते तन्वीच्या आधार कार्डसोबत मॅचच होत नाही आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये प्रियाचे फिंगरप्रिंट वेगळे आहेत, तन्वीचे फिंगरप्रिंट वेगळे आहेत आणि प्रियाचे फिंगरप्रिंट खुनाच्या ठिकाणी सापडलेत आणि त्याचबरोबर प्रियाचे फिंगरप्रिंट जे खुनाच्या ठिकाणी सापडलेत ते ओरिजिनल प्रियाशी मॅच होत आहेत, पण तन्वीच्या आधार कार्ड सोबत मॅच होत नाहीये. एक एक कर सगळ्या गोष्टींचा सुभेदारांच्या समोर असा काही उलगडा होत आलेला आहे की सुभेदार या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडून गेलेले आहेत. सुभेदार या सगळ्यामध्ये हा काय घोळ आहे आणि आता अश्विनला सुद्धा समजत नाहीये की जर का हा फिंगरप्रिंट प्रियासोबत मॅच होत आहेत, म्हणजे आत्ता तन्वीसोबत मॅच होत आहेत, तर छोट्या तन्वीच्या आधार कार्डवरती का नाही मॅच होत आहेत? यावरती आता फिंगरप्रिंट तर बदलू शकत नाहीत, मग नक्की काय घडलंय हे सगळं सगळं आता उघडकीला आलेलं आहे. एका रिपोर्ट, जे रिपोर्ट अर्जुनने शोधून काढलेले आहेत या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे केसची इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी, पण त्याच वेळेला छोट्या तन्वीचं आधार कार्ड आणि या आधार कार्डवरून न मॅच झालेले फिंगरप्रिंट यामुळे सगळ्या गोष्टी काहीतरी विचित्रपणे समोर आल्यात आणि पूर्णांची पुढचा मागचा कोणताही विचार न करत प्रियाची अशी काही हकलपट्टी केले ना, सगळं कसं घडलंय काय घडलंय पाहू. प्रियाला नोटीस आलेली आणि अर्जुनने सांगितलेलं आहे की इन्व्हेस्टिगेशनसाठी तुला तयार राहायचं आहे. प्रिया चांगलीच गडबडते आणि त्याच वेळेला इकडे आता सगळ्यांनाच धक्का बसतो. प्रियाची इन्व्हेस्टिगेशन असं प्रतापने विचारल्यावरती अर्जुन सांगतो, हो डाडा, हिने जे काही रेकॉर्डेड स्टेटमेंट दिले ना त्या रेकॉर्डेड स्टेटमेंटमध्ये बरेचसे लूपहोल्स आहेत. हे रेकॉर्डेड स्टेटमेंट तिच्या स्टेटमेंटसोबत मॅचच होत नाही आहे आणि त्याचबरोबर काही ठिकाणी आम्हाला फिंगरप्रिंट पण सापडलेत, ते फिंगरप्रिंट आम्ही प्रिंटिंगसाठी दिलेले आहेत, त्याचे रिपोर्ट लवकरच येतील आणि मग त्यानुसार इकडे आता तन्वीची इन्व्हेस्टिगेशन होईल. फिंगरप्रिंट म्हटल्यावरती इकडे आता प्रिया गडबडते, म्हणजे माझ्याकडून तिकडे कोणते चुकून फिंगरप्रिंट राहिलेले आहेत का, नक्की काय घडलंय कसं घडलंय, तिला आता या गोष्टी काहीच कळत नसतात. पण या सगळ्यामध्ये आता मात्र प्रिया चांगलीच गडबडलेली असते आणि याच गडबडीमध्ये तिच्या हातून खूप मोठी चूक होणार. आता अर्जुनने फिंगरप्रिंट्स रिपोर्ट सगळे मागवलेले असतात आणि त्यावरती मधुभाऊ सांगत असतात, जो मोठा फ्लॉवर पॉट माझ्या डोक्यात पडला या सगळ्यामध्ये आता मी एक गोष्ट नक्कीच सांगू शकतो की हे फिंगरप्रिंट आहेत ना, त्याच्यावरचे फिंगरप्रिंट जरी मिटवण्यात आले असले तरी त्यावेळेला काही ठिकाणावरती तरी फिंगरप्रिंट असतीलच, कारण त्या फ्लॉवर पॉटवरचे फिंगरप्रिंट मिटवले असले तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जो फ्लॉवर पॉट उचलताना तो टेबल किंवा काहीतरी गोष्टी असतील ना ज्याच्यावरती फिंगरप्रिंट मिळतील. अर्जुन म्हणतो शंभर टक्के मधुभाऊ काळजी करू नका, या सगळ्या एकदा का ते रिपोर्ट आले ना, म्हणजे जुने रिपोर्ट आपल्याकडे आहेत पण काही गोष्टींचे रिपोर्ट मी मागवलेत, पण तसं बघायला गेलं तर या सगळ्यामध्ये आता तन्वीच्या फिंगरप्रिंट ऑलरेडी त्याच्यामध्ये असणं ही काही फार मोठी वेगळी गोष्ट नाही आहे. म्हणजे जर का तिचे फिंगरप्रिंट सापडले तर ती त्याच आश्रमात होती आणि त्याच आश्रमात असल्यामुळे तिचे फिंगरप्रिंट कुठेही सापडू शकतात. पण पण आपण या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट करायची आहे, तिला घाबरवण्यासाठी आपण आता मर्डर वेपनवरती तिचे फिंगरप्रिंट सापडले असं सांगायचं, मग बघूया ती काय करते ते. असं म्हटल्यावरती अर्जुन आता घरातल्या घरात खूप मोठं पॉलिटिक्स करायला लागतो. तोपर्यंत इकडे प्रिया घाबरलेली असते आणि अश्विन तू कर ना काहीतरी, हा अर्जुनने मला सगळ्यामध्ये जर का इन्व्हेस्टिगेशनमध्ये अडकवलं तर. यावरती अश्विन म्हणतो तू कशाला चिंता करतेस, ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे, तू काही काळजी करू नकोस, तू अजिबात घाबरू नको. यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते त्याने माझ्या विरुद्ध खोटे पुरावे तयार केले तर. यावरती अश्विन म्हणतो तो करूच शकत नाही, मी आहे ना, एवढं मी तुला सांगू शकतो की अर्जुन काही खोटं करणार नाही, जे खरं असेल तेच करेल आणि तू खरोखर निर्दोष असशील ना तर तो या सगळ्यामध्ये तुला कधीच अडकवणार नाही, इतका माझा विश्वास त्याच्यावरती आहे. असं म्हणत अश्विनने विश्वास दाखवल्यावरती प्रिया विचार करते झालं म्हणजे आता सगळं सत्य सत्य समोर येणार, हा अश्विन पण या सगळ्यात काही उपयोगाचा नाहीये मला. इकडे आता चैतन्य हसत हसत अर्जुनकडे येतो, अर्जुनला ती फाईल देतो आणि अर्जुन म्हणतो का रे काय झालं, इतकं काय हसायला झालं. त्यावरती चैतन्य म्हणतो काय सांगू तुला, आता जी महत्त्वाची माहिती मिळाली ना ती माहिती एकदम भन्नाट आहे. यावरती आता अर्जुन म्हणाला तो कसली माहिती, बोल ना, नक्की काय झालंय मला कळलंच पाहिजे. यावरती चैतन्य म्हणतो अरे तू ज्या गोष्टी बोलत होतास ना त्याच गोष्टी घडलेल्या आहेत. त्या फ्लॉवर पॉटवरचे फिंगरप्रिंट जरी पुसले असले ना तरी आता प्रियाने जे काही केलंय ना ते सगळं साफ झालंय. तिने हे सगळं साफसफाई करत असताना बऱ्याचशा गोष्टीवरती तिचे फिंगरप्रिंट सापडलेत. अर्जुन म्हणतो पण हा छोटासा पुरावा उपयोगाला नाहीये. त्यावरती रविराज काय करतील माहितीये, रविराज म्हणतील ती त्या आश्रमात राहत होती, मग तिचे फिंगरप्रिंट काय उपयोगाचे. त्यावरती चैतन्य म्हणतो बिलकुल नाही असं म्हणू शकत, कारण आपल्याकडे असा काही पुरावा हाती लागलाय ना की रविराज सर हे बोलूच शकत नाहीत. यावरती अर्जुन म्हणतो, कसला पुरावा, काय हाती लागले, तू सांगशील का मला काही? असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, थांब थांब, मी तुला सांगतो, सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगतो, तू पहिले ते पेपर नीट वाच. असं म्हटल्यावरती मग या सगळ्यामध्ये आता पेपर वाचण्यासाठी ज्या वेळेला अर्जुन ती फाईल उचलतो किंवा उघडतो तेव्हा त्याला या सगळ्यामध्ये खूप मोठे आता सत्य समजते. चैतन्य ज्या वेळेला फाईल अर्जुनच्या हातात देतो, अर्जुन बघतच बसतो, याच्यामध्ये तर छोटे आधार कार्ड सुद्धा आहेत. यावरती आता इकडे सांगायला लागतो चैतन्य, तू नक्की बघ, याच्यामध्ये खूप मोठा लूपहोल आहे. ज्या ठिकाणी आता इकडे प्रियाचे फिंगरप्रिंट मर्डर वेपनच्या इकडे आजूबाजूला सापडले, त्याच वेळेला प्रियाच्या फिंगरप्रिंटसोबत अजून दोन फिंगरप्रिंट आहेत आणि ते कुणाचे आहेत हे आपण साक्षीसोबत पण मॅच करू शकतो. पण या सगळ्यामध्ये आता साक्षीचे फिंगरप्रिंट इकडे सापडल्यावरती आपल्याला प्रिया खोटं बोलते हे सुद्धा कळणार आहे. फक्त साक्षीचे फिंगरप्रिंट मिळायला पाहिजेत. यावरती मग आता सायली सांगते, काहीही करून आपल्याला कोर्टातून साक्षीचे फिंगरप्रिंट मिळतील का? चैतन्य म्हणतो, मी ॲप्लिकेशन दिलेलं आहे, पण या सगळ्यामध्ये माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट ही आहे की ना तू ते दोन्ही आधार कार्ड बघ, त्या आधार कार्डवरती जे काही माहिती दिलेली आहे ना, म्हणजे आता मधुभाऊंनी त्या दोघींना तिकडे ज्या वेळेला सायली वहिनी आणि आता प्रिया या दोघींना ज्या वेळेला तिकडे आता शिफ्ट केलं असेल ना, त्यावेळेला हे आधार कार्ड त्यांचे तिकडे बनवले असतील नवीन आधार कार्ड. पण या सगळ्यामध्ये तन्वीचं आधार कार्ड गायब आहे आणि सायली वहिनीचं आधार कार्ड आहे. मला काय वाटतं माहितीये का, तू रविराज सरांकडून जुनं आधार कार्ड मागवून घे, कारण या सगळ्यामध्ये आता जुन्या आधार कार्डवरून सुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टी कळतील प्रियाबद्दलच्या. असं म्हटल्यावर ते अर्जुन म्हणतो, पण त्या आधार कार्डची गरज काय? चैतन्य म्हणतो, मला या सगळ्यामध्ये डाऊट आहे की प्रिया ही खरी तन्वी नाहीच आहे. मग आता ही चांगली संधी आहे तुला हे सिद्ध करण्यासाठी की लहानपणीचं आधार कार्ड आणि त्याच्यावरचे फिंगरप्रिंट आणि आत्ताचे फिंगरप्रिंट हे आपण मॅच करू शकतो ना, कारण त्या आधार कार्डचे फिंगरप्रिंट ऑलरेडी कम्प्युटराइज सेव्ह असतात आणि इतके काही फिंगरप्रिंट बदलत नाहीत. चैतन्याला हे बोलताना बघितलं ते अर्जुन म्हणतो, काय जबरदस्त पुरावा दिलास तू, म्हणजे आपल्या मनामधली शंका पण दूर होऊन जाईल. कारण तसंही मधुभाऊंना शंकाच आहे की तन्वी ही खोटी आहे म्हणून, त्यामुळे ही गोष्ट सिद्ध होईल. आता सायलीला खूप आनंद होतो, पण या सगळ्यामध्ये सायलीचं जे आधार कार्ड असतं ते अर्जुनकडेच राहतं, त्या संदर्भात कुणी विचार करत नाही, त्यामुळे ते आधार कार्ड तिथेच असतं. आणि त्यानंतर तन्वीचं जुनं आधार कार्ड काढण्यासाठी रविराजांकडे मागणी केली जाणार आहे. पण या सगळ्यामध्ये आता रविराज ते आधार कार्ड देणार नाहीत, म्हणून आता इकडे सायलीने प्रतिमाकडे वशिला लावलेला असतो. मग प्रतिमा रविराजांना सांगते, आपल्या तन्वीच्या जुन्या आठवणी. यावरती रविराज म्हणतात, आहेत की. यावरती ती सांगायला लागते, आपले मला सगळे डॉक्युमेंट्स वगैरे जुने दाखवाल का?
रविराज होकार द्यायला लागतात आणि होकार देत रविराज तिला सगळे डॉक्युमेंट्स दाखवतात. आता हुशार प्रतिमाने बरोबर या सगळ्यामध्ये प्रियाचं आधार कार्ड काढून घेतलेलं. ती सायलीला ते आधार कार्ड देते सुद्धा. सायली तिचे आभार मानते आणि त्यावरती मग आता सांगायला लागतो इकडे आता चैतन्य, खरं सांगायचं तर सायली वहिनी तू ग्रेट आहेस, तुझे कॉन्टॅक्ट्स पण ग्रेट आहेस, तुला आता स्वतः तिच्या आईनेच हे सगळं दिलेलं आहे, कमाल कमाल, तुझी खरंच कमाल. यावरती आता इकडे चैतन्याला अर्जुन म्हणतो तू हे फिंगरप्रिंट्स आणि आता ते फिंगरप्रिंट्स दोन्ही मॅच करायला दे आणि मला खात्री आहे याच्यामध्ये नक्की काहीतरी आपल्याला क्लू सापडेल. आणि दुसरं साक्षीचे फिंगरप्रिंट्स कोर्टाकडून घे आणि त्यानंतर मग आता तिकडे दुसरे जे फिंगरप्रिंट सापडलेत ते साक्षीसोबत मॅच कर. एकाच वेळेला तिला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकवण्याची ही संधी आपल्याकडे आहे आणि ही संधी आपण अजिबात सोडायची नाही. असं म्हटल्यावरती अर्जुन ते सगळे आता काम चैतन्याकडे सोपवतो आणि वाट पाहत असतो ते फक्त आता रिपोर्ट येणे. आता इकडे चैतन्य रिपोर्ट घेऊन येतो. रिपोर्ट आणल्यावरती चैतन्य अर्जुनला सांगतो मला जो डाऊट होता तो डाऊट एकदम खरा आहे. अर्जुन म्हणतो म्हणजे काय? यावरती चैतन्य सांगतो जे फिंगरप्रिंट आपल्याला सापडलेले आहेत ना ते फिंगरप्रिंट प्रियाचे आहेत हे मॅच झाले, कारण प्रियाचे सुद्धा फिंगरप्रिंट आपण घेतले होते मागच्या वेळेला तिला फसवून. आणि त्याच वेळेला आता आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की या सगळ्यामध्ये आता हे छोट्या तन्वीच्या आधार कार्डवरचे कॉम्प्युटराइज जे फिंगरप्रिंट आहेत ना ते मॅचच होत नाहीत. अर्जुन अर्जुन म्हणतो म्हणजे म्हणजे आपला डाऊट खरा होता, आपण ते तुळशीपत्राचं सत्य ज्या वेळेला शोधत होतो तेव्हा ही खरी तन्वी नाही आहे हे आपल्याला पटलं होतं, पण या सगळ्यामध्ये हिने आपल्याला चकमा दिला, पण आत्ता आत्ता ही आपल्याला चकमा देऊ शकतच नाही. झालं, हिचं भांडं सगळं फुटलेलं आहे. असं म्हटल्यावरती चैतन्य आता सांगतो की तू नक्की काय करणार आहेस? अर्जुन म्हणतो या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये आपण जर ही गोष्ट सिद्ध केली की प्रिया ही तन्वी नाही आहे, पण ही आपली शेवटची स्टेप असणार आहे. सगळ्यात महत्त्वाची स्टेप आता आपली ही असणार आहे की या सगळ्यामध्ये आता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ते म्हणजे अश्विन आणि आता बाकीच्यांचे घरच्यांचे डोळे उघडायचे आहेत आणि त्यानंतर ही खोटी तन्वी आहे हे सिद्ध कोर्टात करायचं. आणि त्यानंतर साक्षीचे फिंगरप्रिंट मॅच झाले का? चैतन्य म्हणतो नाही, साक्षी खूप हुशार आहे आणि साक्षीचे फिंगरप्रिंट नाही मॅच झाले, जे दोन तीन फिंगरप्रिंट सापडले आहेत ते कदाचित आता आश्रमातील दुसरे कुणाचे तरी असू शकतात, बाकी कुणाचेही फिंगरप्रिंट मला काही सापडले नाही. असं म्हणत चैतन्य या सगळ्यामध्ये आता घडलेली माहिती त्याला सांगायला लागतो. आणि त्याच वेळेला मधुभाऊंना अचानकपणे तो फोटो पुन्हा एकदा सापडतो आणि इकडे मधुभाऊंना पण सत्य कळालेलं असतं. ॲट ए टाइम दोन माणसांना सत्य समजले, आता प्रियाचं काही खरं नसतं. इकडे.
मधुभाऊ तो फोटो घेऊन बाहेर येतात आणि ते सांगायला लागतात की हा फोटो साऊबाळाचा मला हिच्या रूममध्ये सापडला. यावरती प्रिया म्हणते, बघितलं पूर्णाजी, परत ह्या म्हाताऱ्याने पुन्हा हे नाटक सुरू केलं. मधुभाऊ म्हणतात, नाटक काय? या सगळ्यामध्ये माझ्या साऊबाळाचा फोटो तू का घेतलास ते मला सत्य सांग. आता मात्र पूर्णाजी म्हणायला लागते, काय बोलताय, हा तुमच्या साऊबाळाचा फोटो कसा काय असू शकतो? तुमच्या साऊबाळाचा फोटो हा तर आमच्या तन्वीचा फोटो आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, पूर्णाई तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, ही माझी माझी सायली आहे. असं म्हटल्यावरती आता पूर्णाई म्हणते, किती किती खोटं बोलायचं माणसानी. त्यावरती अर्जुन म्हणतो ना, हे रिपोर्ट, या रिपोर्टनुसार आता इकडे या सगळ्यामध्ये आता लगेचच आपल्याला सत्य समजणार आहे की या सगळ्यामध्ये ह्या रिपोर्टवरून तुम्ही सत्य बघू शकता. असं म्हणत तो रिपोर्ट दाखवतो. रिपोर्ट दाखवल्यावरती मग आता सत्य सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. या सगळ्यामध्ये ज्या वेळेला रिपोर्ट समोर येतात त्यावेळेला मग आता कल्पना हादरते. अर्जुन म्हणतो, खुनाच्या ठिकाणी तन्वीचे फिंगरप्रिंट सापडलेत, पण ते फिंगरप्रिंट छोट्या तन्वीचं आधार कार्ड आणि ते आधार कार्ड आणि हिचे फिंगरप्रिंट मॅच होत नाहीत. प्रियाला कळतच नाही की हा क्लू यांच्यापर्यंत कधीतरी पोहोचेल असं तिला वाटलेलं पण नसतं. पण असं वाटत असतानाच या सगळ्यामध्ये ज्या वेळेला हे सत्य समोर येतो प्रिया गडबडते आणि याच्यात कोणतेही लूपहोल शोधायला काहीच कारण नसतं, कारण या सगळ्यामध्ये आता प्रिया पुरती अडकलेली असते. त्यावरती रविराज म्हणतो, काय चाललंय हे सगळं? यावरती अर्जुन म्हणतो, मी सांगतो, कारण ही खरी तन्वी नाही आहे. मी म्हणजे सायलीने आता इकडे हे आधार कार्ड आणलेलं आहे. यावरती प्रिया म्हणते, हे आधार कार्ड खोटं असेल, ही माझ्याविरुद्ध खोटी कारस्थानं करते. अर्जुन म्हणतो, मला माहिती होतं तू हे सगळं बोलणारच आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये तुला हे बोलायला चान्सच द्यायला नको म्हणून आम्ही खूप मोठा डाव केलेला आहे. प्रतिमा आत्याने हे आधार कार्ड दिलेलं आहे. जर का प्रतिमा आत्याने हे आधार कार्ड दिलंय तर ते आधार कार्ड खोटं असू शकतं, हे तुम्ही बाकी सगळ्यांनी सांगा आणि त्यानंतर मग आपण पुढची गोष्ट बोलूया. आता मात्र इकडे सायली सांगते, हो हवे तर प्रतिमा आत्यांना फोन करा आणि हे रिपोर्ट. अर्जुन म्हणतो, या रिपोर्टनुसार आधार कार्डवरचे फिंगरप्रिंट आणि तन्वीचे फिंगरप्रिंट मॅचच होत नाही आहेत, मग ही खरी तन्वी कशी? असं म्हटल्यावर ती पूर्णाजीला धक्का बसतो. पूर्णाजी म्हणते, काय आहे सगळं? कल्पना म्हणते, अर्जुन हे सगळं काय चाललंय? आमच्या कल्पना शक्तीच्या पलीकडचं आहे हे सगळं. प्रिया गड आपल्याला चक्कर येते असं म्हणायला लागते. त्यावरती अर्जुन आता तिच्याकडे बघत म्हणतो, हे खरं सत्य, हे सत्य आहे की ही तन्वी नाही आहे. मुळातच मधुभाऊ म्हणतायत ना की हा फोटो हिचा नाही आहे, तुम्ही हिच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चुकी केलेली आहे.
या सगळ्यामध्ये आता हिने जे काही कारस्थान केलंय ते कारस्थान समोर आलेलं आहे आणि मग मात्र आता कुणावरती विश्वास ठेवायचा हे तुम्ही ठरवा. यावरती कल्पना म्हणायला लागते, काय आहे हे? रविराज भाऊजींना बोलवून घ्या. प्रिया म्हणते, नाही नाही, बाबांना कशाला? यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, ते काही नाहीये, रविराज भाऊजींना खरंच, रविराजांना खरंच बोलवून घ्या, कारण जे काही ह्या प्रकारात चाललंय ना त्याच्यामध्ये त्यांची साक्षक असणं महत्त्वाचं आहे. उद्या आपल्यावरती दोष नको. रविराजांना बोलवलं जातं, पण त्याच वेळी चिडलेली पूर्णाई प्रियाला फाडकन थोबाडीत देते आणि चल इथून चालती हो, माझ्या तन्वीच्या जागेवरती तू आलीस, माझ्या भावनांशी खेळलीस, माझी तन्वी कुठे आहे, तिचं काय केलंस, खरी तन्वी कुठे आहे, असं म्हणत पूर्णाजीने प्रियाची धूमधडाक्यात हकलपट्टी केली.